नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये AH Creation. सर्वात अगोदर लाडक्या बहिणीच्या नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. आणि लाडक्या बहिणीची जी नवीन अपडेट आलेली, तर जो 12वा हप्ता होता त्याचं वितरण थांबलेलं आहे का, ज्यांच्याकडे 4 चाकी गाडी आहे त्यांचं वितरण थांबलेलं आहे का, असे अनेक प्रश्न यूट्यूबवर निर्माण झालेले आहेत. नवीन नवीन योजना निघालेल्या आहेत लाडक्या बहिणीबद्दल, त्यांना कर्ज मिळणार होतं, हे होतं, असे नवीन नवीन अपडेट्स निघालेले आहेत. तर आपण आज प्रत्येक गोष्ट समजून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा जो 12वा हप्ता होता तो काही जणांना वितरित झालेला आहे. 5 तारखेपासून हा हप्ता वितरणास सुरुवात झालेली होती, परंतु नंतर म्हणजे DBTचा प्रॉब्लेम आला. DBTच्या प्रॉब्लेममुळं हळूहळू ते वितरण स्थगित होत गेलं, म्हणजे थांबण्यात आलं. रोज दिवसात कमीत कमी म्हणजे 11 ते 12, कधी 4 ते 5, 8 ते 9 अशा प्रमाणामध्ये थोडं थोडं वितरण चालू होतं. परंतु आता 2 दिवसापासून एकाही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1 रुपया सुद्धा आलेला नाही. तर त्याचं मुख्य कारण काय आहे? कारण असं आहे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची DBT, तुमची जी आधारची DBT होती, तुम्ही जे म्हणजे लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना जी बँक अकाउंट दिलेलं होतं त्याच बँकेला तुमचा आधार कार्ड लिंक आहे का ते पहिले तपासायचं आहे. म्हणजे तुमची NPCIची KYC करायची. NPCI जर कधी तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तिथं कंझ्युमरमध्ये जाऊन भारत आधार इनेबलवर क्लिक करून तुम्ही तिथं तुमची माहिती टाकायची, जसं की आधार नंबर, बँक अकाउंट नंबर आणि तुमची बँक निवडायची. सीडिंग या बटनावर क्लिक करून तुमच्या आधार नंबरवर OTP येईल, त्याच्यानंतर ते सबमिट होऊन जाईल. त्याच्यानंतर तुमची 2 मिनिटामध्ये eKYC ही होऊन जाणार आहे. पहिलं काम तुम्हाला हे करायचं आहे म्हणजे की तुमचे आधार DBT करायची. दुसरं म्हणजे तुम्ही जर लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला होता त्याच्यामध्ये जे हमीपत्र तुम्ही दिलं होतं, हमीपत्रामध्ये तुम्ही तुमच्याकडे 4 चाकी आहे का, तर तुम्ही येस केलं होतं किंवा नो, तुम्ही तुमचं हमीपत्र बघायचे. जर कधी तुमच्याकडं 4 चाकी नसतानाही तुम्ही जर कधी हमीपत्रामध्ये येस केलेलं आहे किंवा तुमचं व्हेरिफिकेशन झालं, पडताळणी झाली, तर त्या पडताळणीमध्ये पूर्ण दिसतं. जर कधी तुमच्याकडे 4 चाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ हा मिळणार नाही. आणि DBTचा जो प्रॉब्लेम होता, एक म्हणजे DBT, दुसरं म्हणजे 4 चाकी वाहनांवाले, आणि तिसरं म्हणजे जे काही सरकारी कर्मचारी स्त्रिया होत्या, ज्या आपल्या लाडक्या बहिणी होत्या परंतु त्या सरकारी कर्मचारी होत्या, तर जे सरकारी कर्मचारी होत्या त्यांचा जो हप्ता होता, आता गव्हर्नमेंटवाल्यांना ही स्कीम अलाउड नव्हती, परंतु त्यांनी सुद्धा फॉर्म भरला. आणि त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील काही जणांनी 52 का 53 जणांनी कदाचित त्यांनी अर्ज केला होता की आम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळतोय, आम्ही सरकारी कर्मचारी आहोत. त्यांना वाटलं असं की लाडक्या बहिणीचे पैसे ते आपल्याकडनं वापस मागवले जातील, आपल्या नोकरीला प्रॉब्लेम येईल, असे विविध प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झाले असतील, त्याच्यामुळे त्यांनी अर्ज टाकलेला होता. तर आता ते काय झालं, वितरण चालू असताना त्यांनी अर्ज टाकले, त्याच्यामुळं एकाची पडताळणी न करता प्रत्येकाची तर पडताळणी करत आहे आणि पडताळणी झाल्याच्या नंतर तुम्हाला अजूनही वितरण हे बंद झालेलं नाही. कमीत कमी अजून उद्याचा, आता शनिवार आहे, उद्याही कदाचित वितरण होऊ शकतं किंवा आज 5 वाजेपासून होऊ शकतं. इथून पुढचे कमीत कमी मंगळवारपर्यंत हे वितरण चालूच राहणार आहे. वितरण हे बंद झालेले आहे. कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अदिती तटकरे किंवा कुठल्याही प्रकारची न्यूज आलेली नाही की लाडक्या बहिणीचं जे वितरण होतं ते बंद झालेलं आहे, अशी एकही न्यूज हे आलेली नाही. कदाचित तो DBTचा प्रॉब्लेम असू शकतो. DBTच्या प्रॉब्लेममुळे तुम्हाला लाडक्या बहिणीचे अजूनही पैसे मिळत नाही. तर तुम्ही सर्वात अगोदर म्हणजे तुमचे DBT check करा. DBT असेल आणि जर तुम्ही तुमच्याकडे चारचाकी वाहन नसेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला तुमचा हप्ता हा पुढच्या 2 ते 4 दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. आणि जर कधी तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल आणि गरजू लाडक्या बहिणींपर्यंत आपला व्हिडिओ हा नक्की पोहोचवा आणि व्हिडिओ हा पूर्ण नक्की बघा. त्याच्याने काय होईल, जर कधी तुम्ही अर्ध्यातून व्हिडिओ सोडला तर तुम्हाला मागं काय सांगितलेलं आहे ते काही कळणार नाही. त्याच्यानुसार म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि गरजूतल्या गरजू लाडक्या बहिणींपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा आणि नवीन नवीन अपडेटसाठी आपले यूट्यूब चॅनल हे नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.